आज मी साबुदाण्याचे पळी पापड बनवणार आहे, जे दाताने नाही तर ओठाने तुटतील इतपत हे साबुदाण्याचे पापड सॉफ्ट होतात. न शिजवता, गॅसचा वापर न करता अगदी झटपट एक 10-15 मिनिटामध्ये हे साबुदाण्याचे पापड बनवून होतात. फक्त 1 कप साबुदाणामध्ये 100 पापड बनवून होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भांड्यामध्ये 1 कप किंवा 1 वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आणि यामध्ये अगदी कडकडीत उकळतं पाणी यामध्ये घालूयात. साबुदाणा बुडतील इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. यावर झाकण ठेवून रात्रभरासाठी आपण साबुदाणा चांगलासं भिजू देऊयात. तर इथे हे सकाळपर्यंत साबुदाणा चांगलासं भिजलं गेलेलं आहे. साबुदाणा चांगलासं भिजून फुललेला आहे. आता आपण हे साबुदाणा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. पहिले आपण हे साबुदाणा मिक्सरवर थोड्या वेळ फिरवून घेऊयात. नुसतं साबुदाणा मिक्सरवर बारीक होत नाही, त्यामुळे यामध्ये पाणी घालावं लागेल. तर ज्या कपने मी साबुदाणा घेतलं होतं त्याच कपने 1 कप इथे हे पाणी घातले आहे आणि बारीक असं याचं पेस्ट बनवून घेऊयात. तर इथे हे साबुदाण्याचं चांगलं असं बारीक पेस्ट करून घेतलेले आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. परत एकदा यामध्ये पाणी घालून या बॅटरचं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूयात. तर ज्या कपने साबुदाणा घेतलं होतं त्याच कपने 3 कप पाणी यामध्ये मी घातले आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पापडसाठी बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले आहे, चवीनुसार मीठ घालूयात आणि परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथे हे पापडसाठी बॅटर बनवून झालेलं आहे. आता आपण याचे पापड घालून घेऊयात. पापड बनवण्यासाठी इथे मी प्लास्टिक पेपरचा वापर केलेले आहे, त्यामुळे पापड अगदी सहजरित्या ह्या प्लास्टिक पेपरवरून निघतात. तर आता आपण एक पळीभर किंवा चमचाभर हे बॅटर टाकून घेऊयात आणि अगदी हलक्या हाताने आपण हे बॅटर स्प्रेड करून घेऊयात. तर याच प्रकारे सर्व पापड बनवून झालेले आहेत. आता आपण हे पापड उन्हामध्ये वाळवून घेऊयात. तर पापड वाळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, 2 तासामध्ये हे पापड चांगलेसे वाळले जातात. तर इथे हे पापड चांगलेसे वाळले गेलेले आहेत, अगदी ट्रान्सपरंट इथे हे पापड दिसत आहेत. तर आता आपण हे पापड तळून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे हे साबुदाण्याचे पापड बनवून झालेले आहेत. न शिजवता गॅसचा अजिबात इथे वापर केलेले नाही. तोंडात टाकताच विरघळणारे साबुदाण्याचे उपवासासाठी पापड बनवून झालेले आहेत. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.